आपण ज्याप्रमाणे बघत आहे, मॉडर्न हायस्कूल akole या शाळेमध्ये पाचवीपासूनच आपल्याला मतदानाचा हक्क मिळत आहे आणि या हक्कामुळे नागरिकशास्त्र व राज्यशास्त्र हा विषय अत्यंत सोप्या पद्धतीने आपल्याला सोडवता येतो. आणि सर्वप्रथम म्हणजे आजच निवडणूक होत आहे. या निवडणुकीचे अध्यक्ष श्री गणेश जोशी सर आणि गायकर सर आहे. आपण ज्याप्रमाणे बघत आहे की NCCचे कॅडेट्स बेशिस्तीचे वर्तन होऊ देत नाही आहे या निवडणूक प्रक्रियेमध्ये आणि या निवडणूक प्रक्रियेमध्ये प्रत्येक विद्यार्थी सहभागी होत आहे. वास्तविक पाहता भारतामध्ये वयाची 18 वर्षे पूर्ण झाल्यावर मतदानाचा अधिकार आपल्याला मिळत असतो, परंतु मॉडर्न हायस्कूल akole या विद्यालयाने आपणास हा हक्क पाचवीपासूनच देण्याचे मोलाचे काम केलेले आहे. आणि आत्ताच ज्याप्रमाणे हे मतदान चालू आहे, या मतदान प्रक्रियेमुळे प्रत्येक विद्यार्थ्यास भारताची संसदीय पद्धत आणि असलेली राजवट कशा प्रकारे सत्ता बदलली जाते व इतर सर्व राजकारणाबद्दल असलेल्या गोष्टी आपल्याला मिळतात, समजून घेता येतात.
तू मतदान केलं का?
हो, मी मतदान केले.
काय वाटलं तुला केलं?
मला मतदान करून असं जाणवलं की आपण आपले मत किती मोलाचे आहे. एका मताने देखील पूर्ण सरकार त्या ठिकाणी पलटू शकते आणि एका मताने किती मोठा कारभार हा दुसऱ्याच्या हातात किंवा एखाद्याच्या हातात जाऊ शकतो हेही आपल्याला एका मतामुळे कळते आणि मी हे मतदान परिपूर्णपणे जबाबदारीने पार पाडले आहे.
भावी जीवनाची तयारी म्हणजे शिक्षण अशी एक शिक्षणाची व्याख्या केलेली आहे. तर विद्यार्थ्यांना पुढच्या भविष्यकाळात अनेक प्रकारच्या निवडणुकांना सामोरं जावं लागणार आहे. ग्रामपंचायतीपासून तर लोकसभेपर्यंत त्यांना मतदान करावं लागणार आहे. तेव्हा आपण ज्या लोकशाही व्यवस्थेमध्ये राहतो त्या लोकशाही व्यवस्थेमध्ये निवडणूक प्रक्रिया कशी होते याचा अनुभव विद्यार्थ्यांना देण्यासाठी मॉडर्न हायस्कूलमध्ये आपण निवडणूक प्रक्रिया ही सार्वत्रिक निवडणुकीसारखी घेतो.
विद्यार्थ्यांच्या मॉनिटरच्या निवडणुका झाल्यात, पण विद्यार्थी प्रतिनिधी आणि विद्यार्थिनी प्रतिनिधी निवडण्यासाठी शाळेचे सर्वच्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आज मतदान करत आहेत. त्यासाठी निवडणुकीच्या प्रचारसभा, निवडणुकीच्या अधिकाऱ्यांना नेमणुका, त्यानंतर प्रत्यक्ष बूथ लावणं, पोलीस बंदोबस्तासारखा NCCचा बंदोबस्त, त्यानंतर बोटाला शाई लावणं, मतपत्रिका छपाई आणि मतमोजणी या सगळ्या प्रक्रिया निवडणुकीसारख्या होतात. आमचे निवडणूक निर्णय अधिकारी गणेश जोशी सर आणि त्यांना सहाय्य करणारे आमचे Gaikar sir, Ghule sir, Kharate sir आणि आमचे अधिकारी उपमुख्याध्यापिका कांबळे मॅडम, पर्यवेक्षक जोशी सर या सर्वांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक प्रक्रिया शाळेमध्ये पार पडते आहे. विद्यार्थ्यांना अतिशय आनंद मिळतो, कारण लहानपणी ते जेव्हा आईवडिलांबरोबर मतदानाला जातात तेव्हा त्यांना बाहेर थांबवलं जातं आणि त्यांना एक उत्सुकता असते की हे मतदान होतं कसं. पण 18 वर्षाची वाट न पाहता आम्ही मुलांना तो अनुभव लहान वयातच देतो आहोत.
आज आमच्या akole येथील मॉडर्न हायस्कूल या विद्यालयामध्ये ही जी लोकशाहीची निवडणूक घेतली जाते ती पाहता खूपच आनंदी वातावरणात, खेळीमेळीच्या वातावरणात झालेलं आहे. आम्ही या ठिकाणी 5 बूथची स्थापना केलेली आहे. एकूण 6 उमेदवार या निवडणुकीसाठी उभे आहेत आणि खूपच हसत खेळत वातावरणात ही निवडणूक चाललेली आहे. हे पाहून खरंच खूप आनंद होत आहे. आम्ही आत्ताच लहान वयामध्ये मोठ्यापणी मुलांनी कशा पद्धतीने मतदान निरपेक्ष पद्धतीने केलं पाहिजे याचे आम्ही आत्ताच धडे देत आहोत. आणि हे सर्व आम्ही आमचे जे मुख्याध्यापक आहेत माननीय हेरंब कुलकर्णी सर यांच्या अध्यक्षतेखाली आणि निवडणूक अधिकारी श्री गणेश जोशी सर, माझे सहकारी शिक्षक श्री AC Joshi sir, त्याच्यानंतर गायकर सर, घुले सर आणि खराटे सर या सर्वांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक अतिशय छान वातावरणात संपन्न होत आहे. याचा मला खरोखरच एक उपमुख्याध्यापिका या नात्याने आनंद होत आहे. आणि या सर्व उमेदवारांना मी खूप खूप त्यांचं कौतुक करते, सर्व विद्यार्थ्यांचं कौतुक करते आणि अशा खेळीमेळीच्या वातावरणात दरवर्षी आमच्याकडे ही निवडणूक होत असते याचा मी आनंद व्यक्त करते.
मॉडर्न हायस्कूल akole या ठिकाणी LR आणि GS पदाची निवडणूक 750 विद्यार्थी हे आपल्या मतदानाचा अधिकार आज बजावत आहे. खरं जर बघितलं तर राज्यशास्त्र या विषयाच्या अंतर्गतमध्ये आमदारकी असेल, खासदारकी असेल, म्हणजे विधानसभा, लोकसभा यामध्ये उमेदवार कशा पद्धतीने निवडून दिले जातात याचे प्रत्यक्ष धडे हे आमच्या मॉडर्न हायस्कूलमध्ये दिले जात असतात. आजचा विद्यार्थी हा उद्याचा भावी नागरिक असणार आहे आणि आपला जो काही संविधानाने दिलेला जो मतदानाचा अधिकार आहे हा मतदान आपण योग्य व्यक्तीला केलं पाहिजे हे या शाळेतून आम्ही विद्यार्थ्यांना शिकवलं जात असतं. जय आणि पराजय हा ठरलेला असतो, परंतु त्यातून सुद्धा विद्यार्थ्यांमध्ये या बालवयापासूनच जर विचार जर केला तर निवडणूक प्रक्रिया ही आपण कशी राबवली जाते याचे सर्व धडे आमच्या मॉडर्न हायस्कूल या शाळेतून दिले जात असतात. आज या निवडणुकीच्या माध्यमातून मी निश्चितपणे akole तालुक्यातील एकमेव मॉडर्न हायस्कूल असं हायस्कूल आहे काही 1951 पासून ही LR आणि GS पदाची जी काही निवडणूक प्रक्रिया आहे हे राबवून समाजापुढं एक आणि विद्यार्थ्यांपुढे एक वेगळा आदर्श निर्माण करण्याचं काम आमचे हे हायस्कूल करत आहे. ही संकल्पना जर बघितलं तर ज्यांची महाराष्ट्रामध्ये एक शिक्षण तज्ज्ञ म्हणून ओळख आहे, आमच्या मॉडर्न परिवाराचे आधारस्तंभ आणि प्राचार्य आदरणीय कुलकर्णी सर यांच्या माध्यमातून ही निवडणूक प्रक्रिया आम्ही राबवत आहे आणि सर्व विद्यार्थ्यांना मी या निवडणुकीच्या माध्यमातून सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शाळेमध्ये आंतरशालेय एक उपक्रम म्हणून शाळेमध्ये GS आणि LR यांची निवडणूक शाळेमध्ये संपन्न होत आहे. यामध्ये 3 विद्यार्थी आणि 3 विद्यार्थिनी या 6 जणांनी सहभाग नोंदवलेला आहे. 6 उमेदवार आहेत. त्यापैकी आपल्याला 3 मधून एक विद्यार्थी GS म्हणून निवडायचा आहे आणि एक विद्यार्थिनी LR म्हणून निवडायची आहे. यासाठी जी प्रक्रिया आहे गेल्या 8 दिवसापासून त्याचा उपक्रम किंवा ही प्रोसिजर चालू आहे. यामध्ये मतपत्रिका छापणं असेल, जवळजवळ 750 विद्यार्थी यामध्ये सहभागी झालेले आहेत. मतपत्रिका छापणं, अर्ज विद्यार्थ्यांच्या निवडीसाठी किंवा उमेदवारीचा अर्ज पण छापून घेतलेला आहे. त्या विद्यार्थ्यांनी अर्ज भरलेला आहे, त्यातून काही अर्ज बाद झालेले आहेत, काही विद्यार्थ्यांनी माघार घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला प्रत्येक ठिकाणी 6 बूथ केलेले आहेत. म्हणजे 6 बूथ, एक वरच्या मजल्यावर 3 बूथ आणि खालच्या मजल्यावर 3 बूथ असे 6 बूथ आपण केलेले आहेत आणि अतिशय शांततेमध्ये हे मतदान होत आहे. विद्यार्थी या मतदानाचा आनंद घेत आहेत. लोकशाही पद्धतीला विद्यार्थ्यांना एक निवडणूक प्रक्रिया कशी असते हे समजावं या उद्देशानं हा उपक्रम शाळेमध्ये प्रत्येक वर्षी राबवला जातो. याही वर्षी हा उपक्रम राबवलेला आहे. हा उपक्रम पाहण्यासाठी परिसरातून आणि माजी विद्यार्थी यांनीही या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे.
आज मॉडर्न हायस्कूलमध्ये ज्या निवडणूकसाठी आम्हाला पालकांना आमंत्रण केलं आहे, GS आणि LR या पदासाठी निवडणूक होत आहे. 1997 साली मी या मॉडर्न हायस्कूलचा विद्यार्थी आहे, माजी विद्यार्थी आहे. आमच्यात आज शाळेत असल्यापासून ही निवडणूक प्रक्रिया चालू आहे, ती अद्यापही अखंडित चालू आहे आणि एकदम ह्याच वयात मुलांना लोकशाहीचे धडे भेटतात हे आम्हाला फार पालक म्हणून फार अभिमानास्पद आहे. मी सर्व विद्यार्थ्यांना अपील करतो की आता 4 वाजलेले आहे, जवळजवळ 70-75% मतदान झालेलं आहे. लवकरात लवकर वर्गाच्या बाहेर येऊन त्यांनी मतदान प्रक्रियेत सहभागी होऊन मतदान करावं व आपल्याला जो योग्य उमेदवार वाटतो त्याला निवडून द्यावं. मी शाळेचे मुख्याध्यापकांचे सर्वांचे आभार मानतो की आम्हाला पालकांना शाळेत बोलून जे आम्हाला ही मतदान प्रक्रिया सहभागी करून घेतलं त्याबद्दल सर्वांचे आभार आहे.
आम्ही मॉडर्न हायस्कूल akole 1977 साली मी 10वी पास झालो. त्यावेळेस अशी निवडणूक काही नव्हती, पण आत्ताचा जो खूप हार होणारी आणि हुशार सगळा स्टाफ आहे, मग धुळेकर सर असतील, आमचे जोशी सर असतील, या लोकांनी सगळं खराटे सर असतील, नवले मॅडम, जाय भाय मॅडम, या लोकांनी, या शिक्षकांनी खूप छान नियोजन केलं आणि भारतीय संविधानामध्ये निवडणूक कशी असते याचं प्रत्यक्ष प्रात्यक्षिक लहान मुलांना त्यांना 5वीपासून ते 10वीपर्यंत समजलं पाहिजे या उद्देशाने ही निवडणूक आयोजित केलेली आहे. त्यामुळे प्रत्येकाला हाताबोटाला शाई लावणं, इथपासून तर बॅलेट पेपर सिलेक्ट करणं, बॅलेट पेपरवर आपलं मतदान करणं, याची सगळी माहिती कळली आणि आनंद वाटला. धन्यवाद.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ऍपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्ट कडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काच बिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.